नमस्कार. ask insurance म्हणजे विमा, जीवन व आरोग्य विमा हे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण वेळोवेळी वेगवेगळे insurance व गुंतवणूक तसेच अन्य वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज मराठी भाषेत खास करून घेऊन येत असतो. आपण इंग्रजी आणि हिंदीमध्ये पण काही व्हिडिओज केलेले आहेत आणि पुढेही आपण करू शकतो. आपल्याला आमचे व्हिडिओज खूप आवडतात व आपण त्याची व्ह्युअरशिप वाढवलेली आहे आणि आपण जास्तीत जास्त लोक हे व्हिडिओ शेअर करता आणि यावरती कमेंट करता, हे बघून आम्हाला फार आनंद होतो. आजचा व्हिडिओ आपला जो आहे तो वरिष्ठ नागरिकांना आजच्या परिस्थितीमध्ये खूप जास्त कंपन्या विमा द्यायला तयार नसतात. त्यातही काही कंपन्या आहेत की ज्यांचे काही प्रमाणात वरिष्ठ नागरिकांसाठी विमा योजना आहेत आणि ज्या तुमच्या खिशाला परवडतील, म्हणजे तुमच्या बजेटमध्ये असतील अशा प्रकारच्या आहेत. तेव्हा आपण सर्व मित्रांना आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी एक वेगवेगळ्या पॉलिसीबद्दल माहिती देत आहे. विमा रक्कम सगळ्यांसाठी पाच लाख रुपये आहे. समजा तुमचं वय छप्पन ते साठ असेल तर तुम्हाला बावीस हजार सातशे तीन रुपये प्रीमियम आहे आणि त्याच्या बदल्यात तुम्हाला पाच टक्के कोपे आहे. त्याच्यानंतर जर तुमचं वय एकसष्ट ते पासष्ट असेल तर एकोणतीस हजार पाचशे अकरा हा तुमचा प्रीमियम असेल, त्यालाही पाच टक्के कोपे आहे. आता सहासष्ट ते सत्तर वय असेल तर पन्नास हजार डिडक्टेबलसह तुम्हाला पाच लाखाची पॉलिसी बत्तीस हजार दोनशे छप्पनमध्ये मिळेल. आणि एकाहत्तर ते पंच्याहत्तर या वयोगटातील लोकांना पन्नास हजार डिडक्टेबलसह छत्तीस हजार झिरो त्र्याहत्तर इतक्या रकमेत पॉलिसी मिळू शकेल. शहात्तर ते शंभर या वयाच्या लोकांनाही पॉलिसी मिळू शकतील, पण त्यांनी त्याबाबत आम्हाला माहिती द्यावी, त्यांचं वय सांगावं किंवा जन्मतारीख सांगावी, त्यांचं सध्या कुठले पूर्वदत्त आजार त्यांच्याबरोबर आहेत ते सांगावे आणि त्यांची सध्याची हेल्थ कंडिशन कशी आहे तेही त्यांनी सांगावं. मग आपण त्यांना त्यांचे प्रीमियम्स कळवू. तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता, तिथे तुम्हाला कळवू आम्ही, किंवा तुम्ही थेट आमच्या संपर्क क्रमांक व्हॉट्सअप क्रमांक दिलेला आहे त्यावरही तुम्ही व्हॉट्सअप करू शकता किंवा आमच्या मेल I डीवरती तुम्ही आम्हाला मेलवरती पण संपर्क करू शकता. तुम्हाला एखादी पॉलिसी बुक करून हवी असेल तर आम्ही ती बुकही करून देऊ. तुम्हाला नुसती माहिती हवी असेल तरीसुद्धा तुम्हाला माहिती मिळू शकेल.
यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आहेत, वेगवेगळ्या कंपन्या आहेत आणि त्या त्या कंपन्यांनी त्या त्या योजनांच्या माध्यमातून तुम्हाला पॉलिसीज दिलेल्या आहेत. आपण एक सर्वसाधारण प्रीमियम इथे जो टाकलेला आहे तो आपण दोन प्रकारच्या पॉलिसीज आहेत, आरोग्य संजीवनी आणि ॲश्युअर्ड insurance. या दोन पॉलिसीबद्दल आपण इथं माहिती दिलेली आहे. तुम्हाला याहूनही अधिक योजना जाणून घ्यायच्या असतील, तुमच्या वयाच्या प्रीमियम जाणून घ्यायचा असेल, तुमच्या बजेटबद्दल जाणून घ्यायचं असेल, तुमचे एक्झिस्टिंग आजार कव्हर करणाऱ्या पॉलिसीज जाणून घ्यायच्या असतील तर आपण जरूर आम्हाला कॉमेंटमध्ये लिहा किंवा आपण आम्हाला व्हॉट्सअप क्रमांकावरती संपर्क करा. तुम्ही आम्हाला संपर्क केलात तर आम्ही तुम्हाला त्याची संपूर्ण माहिती प्रोव्हाइड करू. कॅटलॉगसह, माहितीसह तुम्हाला संपूर्ण माहिती प्रोव्हाइड केली जाईल. तेव्हा आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मुख्य सांगणं हेच आहे की पाच लाखाची पॉलिसी आजच्या तारखेला पाच लाख काय त्यापेक्षा कमी किमतीची म्हणजे कमी सम इन्शुअरची पॉलिसीही उपलब्ध आहे. तीन लाख तीन लाख ते वीस लाख या दरम्यान पॉलिसीज मिळतात. तेव्हा आपण जर सिनियर सिटीजन असाल, पॉलिसीच्या शोधात असाल, तुम्हाला मेडिक्लेम घ्यायचा असेल, तुमची फ्रेश पॉलिसी करायची असेल, ती या माध्यमातून आपण करून देऊ शकतो. किंवा तुम्हाला जर तुमची जुनी पॉलिसी पोर्टेबिलिटी करायची असेल तर तीही पोर्टेबिलिटी करता येऊ शकते. किंवा तुमच्याकडे आत्ता सध्या एक दोन असेल तर हा कमी सम इन्शुअरही तुम्ही वाढवून घेऊ शकता. याशिवाय तुमचं वय जर पासष्ट वर्षापेक्षा कमी असेल तर छप्पन ते पासष्ट या वयोगटासाठी तुम्ही सुपर टॉपअप पॉलिसी घेऊ शकता आणि तुम्ही तुमची विमा रक्कम जी आहे ती त्याद्वारे वाढवू शकता. तेव्हा मित्रांनो, या मेडिक्लेमशी संदर्भात म्हणजे वरिष्ठ विमा, वरिष्ठ लोकांना जो मेडिक्लेम दिला जातो त्याच्या संदर्भातली कुठलीही माहिती तुम्हाला हवी असेल तर तुम्ही बिनदिक्कतपणे आमच्या व्हॉट्सअप क्रमांकावरती हाय लिहा किंवा आमच्या या व्हिडिओचा संदर्भ द्या किंवा तुम्ही यूट्यूबवरती आमच्या या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये कमेंट करा किंवा या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त वरिष्ठ मित्रांपर्यंत शेअर करा की जेणेकरून त्यांनाही अशा पद्धतीच्या पॉलिसी उपलब्ध असल्याबद्दलची संपूर्ण माहिती उपलब्ध होऊ शकेल. धन्यवाद. आपण माझा व्हिडिओ ऐकलात त्याबद्दल.